राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, सोलापूर, मुंबई, बेंगलोर व चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक 12 फेब्रुवारी 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 500 वाहनांमधून अंदाजे 12,000 क्विंटल लाल कांद्याची आवक ही आलेली आहे. लाल कांद्याचे बाजारभाव 1000 रुपयापासून 2780 रुपये क्विंटलपर्यंत आज लाल कांद्याचे बाजारभाव लासलगाव येथे निघालेले आहेत. तर सरासरी कांदे लासलगाव येथे 2500 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांद्याचे भाव आज लासलगाव येथे निघाले आहेत. तर मुंबई येथे 87 कांदा गाड्यांची आवक ही आज आली होती. VIP गोळा साईज कांदे 3000 रुपयापासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोळा साईजमध्ये ॲव्हरेज कांदे 2800 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर त्या खालोखाल चांगले कांदे 2200 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 1700 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी 1200 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर सफेद कांदा 1500 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर सोलापूर येथे 175 गाड्यांची आवक आहे. सोलापूर येथे 700 रुपयापासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत चांगले कांदे हे आज विकत आहेत. तर चेन्नई येथे 50 कांदा गाड्यांची आवक ही आज आली होती. चेन्नई येथे मीडियम कांदे 2800 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 3800 रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. तर आंध्र प्रदेशचा कांदा 2000 रुपयापासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल 33,550 गोण्यांची आवक आली होती. ओव्हरसाईज कांदे 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 3200 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 2800 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. बेंगलोर येथे निप्पाणी येथील माल 2300 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सोलापूर एरियातला माल 2000 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगर एरियातला माल 2000 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिजापूरचा माल 2000 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. दुर्ग येथील माल 1700 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. कर्नूलचा माल 2000 ते 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.